राजाराम बापू पाटील आणि वसंतराव दादा पाटील एकत्रित वर चहा घेत असतील.
यांच्यातला वाद पुन्हा एकदा सुरू झाला अशा पद्धतीने चर्चा सांगली जिल्ह्यात चालू आहे आणि विशाल पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम Jayant Patil करत नाही तोपर्यंत सांगलीत येणार नाहीत अशी एक चर्चा सुरू आहे. तर नेमका वाद मिटलाय का?
एक तुम्हाला सांगतो, राजाराम बापू पाटील आणि वसंतराव दादा पाटील एकत्रित वर चहा घेत असतील आणि वरून म्हणत असतील, हे काय वेडे झालेले आहेत, आपण आपल्यात कधीच मतभेद नव्हते आणि आपण एकमेकाला सांभाळूनच राजकारण केलं, हे त्यांना वर सांग. आणि माझे वडील गेल्यानंतर वसंतरावदादांनी मला हेच सांगितलेलं आहे. आज जुन्या गोष्टी काढण्यापेक्षा नव्यानं आपण एखादी उमेदवारी मागतोय, सुरुवात करतोय, पुढं जातोय, तर लोकांना नवी पिढी आली आहे. इथल्या किती लोकांनी, त्या दोन श्रेष्ठ नेते होते दोघंही, पण इथल्या किती लोकांनी त्यांना बघितले, फार कमी. आता नवीन पिढी आलेली आहे, नवं राजकारण आहे, नव्या पद्धती आहेत, टेक्नॉलॉजी नवीन आलेली आहे, लोकांचा अप्रोच बदललेला आहे, लोकांना जनसेवा जी अपेक्षित आहे ती सेवा करणं गरजेचं आहे, लोकांशी संपर्क ठेवणं, आपली विश्वासार्हता जपणं आणि विधायक कामाला प्रचंड ताकदीनं काम करणं हे आज महाराष्ट्रातल्या जनतेला आणि सांगली जिल्ह्यातल्या जनतेला अपेक्षित आहे. मागं काय होतं, 40 वर्षापूर्वी काय होतं आणि 50 वर्षापूर्वी काय होतं, हे काढणं जनतेला अपेक्षितच नाही आहे. जनतेला अपेक्षित आहे आज प्रश्न कुठले सुटले आहेत, आपले प्रश्न कुठले सोडले आहेत, म्हैसाळ योजना पुढं पूर्ण कशी करायची, टेंभू योजनेचा 6वा टप्पा पूर्ण कसा करायचा, या जिल्ह्यात उद्योग कसे आणायचे, सांगली महानगरपालिका, सांगली मिरज कुपवाडमध्ये आणखीन काय नवीन चांगल्या गोष्टी करता येतील, हे लोकांना अपेक्षित आहे आणि त्यावर बोललं पाहिजे. इतिहासावर बोलून भविष्याच्याकडं लक्ष जात नाही आणि भविष्य योग्य दिसत नसलं तर माणसं मागे येत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.